इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयातील डायलेसिस सेंटर व आदर्श ऑपरेशन थिएटरचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले आहे. यासाठी आमदार राहुल आवाडे यांनी केलेला पाठपुरावा यशस्वी ठरला असून या ठिकाणी येत्या सोमवारपासून मोतीबिंदू शस्त्रक्रिया व डायलेसिस सुविधा सुरू करण्यात येत आहेत. या सुविधेचा लाभ आवश्यक नागरिकांना मिळणार आहे. इचलकरंजी शहर परिसरासह हातकणंगले व शिरोळ तालुका आणि सीमावर्ती भागातील नागरिकांचे आधारवट असलेले इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय हे अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज होत आहे. या कामी माजी आमदार प्रकाश आवाडे आणि आमदार राहुल आवाडे हे सातत्याने प्रयत्नशील आहेत. त्यांच्याच पाठपुराव्यात आवश्यक त्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. त्याच अनुषंगाने या ठिकाणी डायलिसिस सेंटर आणि विविध ऑपरेशन थिएटर करण्यात आली आहेत. परंतु हे दोन्ही विभाग उद्घाटनाच्या प्रतीक्षेत होते. याबाबतची माहिती घेऊन आमदार राहुल आवाडे यांनी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे पाठपुरावा करत हे विभाग तातडीने सुरू करण्याबाबतची मागणी केली होती. तर सोमवारी 6 जानेवारी रोजी आरोग्यमंत्री आबिटकर यांनी इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयास भेट देऊन पाहणी करत आढावा बैठक घेतली. त्याच दौऱ्यात त्यांच्या हस्ते आणि आमदार आवाडे यांच्या उपस्थितीत डायलिसिस सेंटर व आदर्श ऑपरेशन थिएटरचे उद्घाटन करण्यात आले. या दोन्ही विभागाचे प्रत्यक्षात कामकाज सोमवारी 13 जानेवारीपासून सुरू होत असून या ठिकाणी मोतीबिंदू शस्त्रक्रियाही करण्यात येणार आहेत. तसेच डायलिसिस सेंटरमध्येही उपचार सुरू केले जाणार आहेत.